माहिती आहे तुम्हाला? उपवास प्रार्थना म्हणजे खुट्टा काढून बसणं म्हणजे कसं आहे की एखाद्या गोष्टीसाठी एकदम स्थिरावणं आहे. तुम्ही आपल्या प्रार्थनेचं हेडिंग पाहिलं का नाही मला माहिती नाही, पण आपल्या प्रार्थनेचं हेडिंग आहे त्या ठिकाणी आपण प्रार्थना ज्या करत आहे, जे battle battle against delay and stagnation. Praise Lord. Battle against delay and stagnation म्हणजे युद्ध जे आपल्या कामासाठी जे डिले होत आहे त्याच्यासाठी आपण एक युद्ध करत आहोत. Praise Lord. Battle against the delay आणि बॅटल अगेन्स्ट स्टॅग्नेशन, जी अस्थिरता आहे ती घालवण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये एक स्थिरता येण्यासाठी, प्रेज लॉर्ड, ते एक आपण प्रार्थना करतोय. Praise Lord. म्हणून या दोन्ही विषय म्हणजे आपण आपल्याला आपण या ठिकाणी जे जीवन जगत असताना आपल्याला जीवन जगण्यासाठी परमेश्वराने अधिक आणि अधिक आत्मिक बळ मिळावं. Praise Lord. कारण आपल्याला या जीवनामध्ये जर सगळ्यात काही जर गरजेचं असेल तर ते आत्मिक बळ. Praise Lord. आत्मिक बळ आपल्या जीवनामध्ये गरजेचं आहे. आज आपण उपवास प्रार्थनेमध्ये परमेश्वर आपल्याला चौथ्या दिवसामध्ये घेऊन आला, त्यासाठी परमेश्वराला खूप खूप धन्यवाद. Praise Lord. मी मागील दिवसामध्ये खूप वेळा ठरवलं मला उपवास प्रार्थना करायची आहे, मला उपवास प्रार्थना करायची आहे. हा हार्डली शनिवारी दुपारपर्यंत माझ्याकडून कंट्रोल होत होतं, परंतु मला अद्भुत रीतीने मी तुम्हाला खरं सांगतो प्रियांनो, कदाचित तुमच्याही लाईफमध्ये असे बदल आले असतील, आपण साक्ष ऐकूच त्या त्या संडेला, परंतु आज मला तुम्हाला सांगू द्या की परमेश्वराच्या कृपेने आज दिवसभर परमेश्वर अशा पद्धतीने उपवासात राहायला सहाय्य करत आहे. अलार्म लावलेला आहे. काल अक्षरशः ऑफिसला खूप काम चालू होतं, परंतु ते काम सोडून लगेच अलार्म साडेचारला खाली येऊन सर लोक होते माझ्यासोबत, त्याने कुठे चालले सर? म्हटलं नाही, थोडंसं काम आहे माझ्याकडे, मला जाऊन येणं गरजेचं आहे. मग खाली आलो आणि गुडघे टेकून प्रार्थना केली. आपला जो साडेचारचा वेळ आहे तो वेळ त्या ठिकाणी पूर्ण केला. प्रियांनो, आपल्याला काय करायचं आहे? देवाचं सांगतो, जो थोडक्या गोष्टीबद्दल विश्वास राहतो ना, देव त्याची पुष्कळांवर नेमणूक करतो. हालेलुया. म्हणून छोटीशी छोटी जबाबदारी का असेना, प्रेज लॉर्ड. कदाचित तुम्हाला नाही अर्धा तास बसता येणार, दहा मिनटं तुम्ही देऊ शकता, पाच मिनटं तुम्ही देऊ शकता. त्या देवाच्या कृपेने ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये करणं गरजेचं. त्या दिवशी शैलेश ब्रदर आणि मी मार्केटमध्ये फिरत होतो परवा, आणि अचानक त्याच साडेचारच्या वेळेतच आम्हाला लक्षात आलं प्रार्थना करायची म्हणून. तर त्यांचाही वेळ होता, तेही थांबले, त्यांनी प्रार्थना केली, मी प्रार्थना केली, मग त्यांनी प्रार्थना केली. अशा पद्धतीनं परमेश्वराने चालवलं. तर प्रियांनो, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये विश्वासयोग्य राहणं गरजेचं आहे. Praise Lord. तुम्हाला माहिती आहे आपल्या देवाला देव आपल्या देवाला म्हणजे असं म्हणणं प्रार्थना करायची गरज आहे. आपल्याला असं विशिष्ट जागा नको आहे. Praise Lord.
ही विशिष्ट जागा आहे, ती विशिष्ट जागा आहे, अशी काही गोष्ट नाही. आपलं अंतकरणामध्ये विशिष्ट जागा देणं गरजेचं आहे. Praise the Lord. आणि देवाचं वचन काय सांगतं? तुमचं अंतकरण हे माझं मंदिर आहे. Praise the Lord. देवाचं वचन काय सांगतं? त्या ठिकाणी दोघे किंवा तिघे जमले त्या ठिकाणी मी आहे. Praise the Lord, praise the Lord. ज्या ठिकाणी तुम्ही एक एकचित्त होऊन देवाला मागता ती प्रार्थना ऐकण्यास देव तयार असतो. Praise the Lord. या पद्धतीनं जेव्हा तुम्ही दोघं तिघे तेव्हाही प्रार्थना ऐकतो प्रभू. तुम्ही एकांतात आहे, तुम्ही एकटे प्रार्थना करता एक चित्ताने, तेव्हाही देव आपली प्रार्थना ऐकतो. या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा प्रियांनो, प्रभू आपल्या खूप जवळ आहे. Praise the Lord. आणि ह्या दिवसामध्ये असं पापाच्या विरोधात आणि या दुष्टाच्या बंधनाविरोधात आपल्याला खुट्टा काढून बसणं गरजेचं आहे. हालेलुया. स्थिर बसणं गरजेचं आहे. आपल्याला स्थिरतेनं राहणं खूप गरजेचं आहे. प्रियांनो बघा, आज आपल्या आसपास तुम्ही जर बघत असाल तर आसपासची जेव्हा तुम्हाला विषय टाकलेले आहे तर विषय खूप अवघड आहे. Praise the Lord. या गोष्टीचं आज उपवास प्रार्थना हा विषय काय आपण एकदा समजून घेऊ. आपण जेव्हा आपण पाहतो यशयाचं पुस्तक त्याचा अठ्ठावन्नावा अध्याय त्याचं सहा वचनाच्या द्वारे आज आपण आज बघूया. पाच वचनापासून पाच पासून पुढे.
मला एक मला एसंत पडणारा असा ए हा उपवास आहे काय? मनुष्याच्या जीवास पीडा व्हावी असा हा तुमचा उपवास उपवासाचा दिवस आहे काय? लव्हाळ्यासारखे आपले डोके लावणे आणि आपल्या अंगाखाली गोणताट व राख पसरणे याला उपवास म्हणतोस काय? आणि असा दिवस परमेश्वराला मान्य होईल काय? दुष्टतेच्या बेड्या तोडाव्यात.
Praise the Lord. उपा उपवासाबद्दल त्या ठिकाणी प्रभू आपल्याला विचारत आहे, मला पसंत पडणारा असा उपवास आहे काय? तो तो मनुष्याच्या जीवास पीडा व्हावी असा तुमचा उपवासाचा दिवस आहे काय? लवाळ्यासारखे आपले डोके लविणे आणि आपल्या अंगाखाली गोणपाट व राख पसरणे याला उपवास म्हणतोस काय? आणि असा दिवस परमेश्वराला मान्य होईल का? Praise the Lord. आज आपल्या जीवनामध्ये परमेश्वर औपचारिक उपवास मागतच नाही आहे. Praise the Lord. Fasting जेव्हा आपण करायला परमेश्वरामध्ये बसलेलो आहे, परमेश्वराला फॉर्मॅलिटीज नको आहे. Praise the Lord. फॉर्मॅलिटीचा उपवास नको आहे परमेश्वराला. परमेश्वर काय म्हणतो? मला पसंत पडणारा उपवास काय? आज आपल्या जीवनामध्ये आज आपण पाहूया की परमेश्वराला पसंत पडणारा उपवास काय, म्हणजे खरा उपवासाचा अर्थ काय आज आपण त्यातून बघणार आहे. आज आपल्या जीवनामध्ये आज आपण पाहतो, आपल्याला माहिती आहे इतर जाती लोक देखील उपवास करतात. Praise the Lord. काही लोक साबुदाणा खाऊन करतात, काही लोक फळं खाऊन करतात, काही लोक काही न खाता, थुंकीही न गिळतात, अशा पद्धतीने उपवास करतो होतात. या सगळे उपवास आपले सर्व लोक उपवास करतात. Praise the Lord. पण ह्या उपवासाचा आपल्या जीवनामध्ये आज आपण खरा अर्थ आज आपल्या जीवनामध्ये आज आपण पाहणार आहोत. आज आपल्या परमेश्वराला आवडणारा खरा उपवास काय? Praise the Lord. खरा उपवास काय तर आपण बघूया त्याच्यामध्ये सहाव्या वचनामध्ये.
दुष्टतेच्या बेड्या तोडाव्या, जुवाच्या दोऱ्या सोडवाव्या, जाचलेल्यास मुक्त करावे, सगळे जोखड मोडावे, हाच मला पसंत असा उपवास नव्हे काय?
Praise the Lord. उपवास म्हणजे पहिलं तर दुष्टतेच्या बेड्या तोडाव्या. Praise the Lord, praise the Lord. दुष्टतेच्या बेड्या तोडाव्या. आज उपवास म्हणजे फक्त अन्न खाणं नाही, अन्न खाणं बंद करणं, अन्नोदक सेवन बंद करणं, प्रेज the Lord, ह्याच गोष्टी नाही. तर उपवास म्हणजे आपल्याला काय पाहायला मिळतं, पहिलं तर दुष्टतेच्या बेड्या ज्या आहेत त्या ब्रेक झाल्या पाहिजे. Praise the Lord. आपल्यामध्ये ज्या बेड्या आहेत त्या बेड्या कशा तुटतील? तुम्ही फक्त उपाशी राहिलात, प्रेज the Lord, आणि देवाच्या चरणाजवळ नाही जा राहिलात. Praise the Lord. तुम्ही उपवासात राहिलात परंतु तुम्हाला दिवसभर देवाचं नावाचं स्मरण होत नाही. तुम्ही उपवासात राहिलात परंतु तुम्ही दिवसभर देवाचं वचन वाचलं नाही. तुम्ही उपवासात राहिला परंतु देवाचा आणि तुमचा दिवसभर संबंध नाही आहे, तर दुष्टतेच्या बेड्या तुटणार नाही. Praise the Lord, praise the Lord. परमेश्वर काय म्हणतो की त्या ठिकाणी वरती जर तुम्ही पाहिलं, मनुष्याच्या जीवास पीडा व्हावी असा हा तुमचा उपवासाचा दिवस आहे का? Praise the Lord. म्हणजे तुम्ही स्वतःला यातना देता का या उपवासामध्ये की मी काहीच खाणार नाही? Praise the Lord. मी काहीच खाणार नाही, काहीच पिणार नाही, मला जरी त्रास झाला, चक्कर जरी येऊन पडलो तरी मी काही खाणार नाही. नाही प्रियानो, याने काय होणार नाही. पण तुम्ही ज्यावेळेस परमेश्वराच्या उपस्थितीत बसाल, प्रेज the Lord, परमेश्वर म्हणतो जो मला खातो व मला पितो त्याला खाणाऱ्याला कधी त्याला भूक लागणार नाही, जो मला पितो त्याला कधी तहान लागणार नाही. Praise the Lord. म्हणजे याचा अर्थ ज्यावेळेस आपण परमेश्वराच्या साह्याने, प्रेज the Lord, आपण प्रार्थनेला बसू ना आपल्याला भूक लागेल ना आपल्याला तहान लागेल. Praise the Lord, praise the Lord. आणि मी मी तुमच्यासाठी एक जिवंत उदाहरण आहे प्रियांनो, माझ्या जीवनात मी हा अनुभव घेतलेला आहे. Praise the Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या प्रियांनो, उपवास जर करायचा ना आपल्याला देवाच्या हातात आपण किती सुंदर गोष्ट आपल्यासाठी पण घडत आहे. आज सकाळी सहा ते सात आपण एकत्र होतोय, संध्याकाळी सात ते साडेआठ पण आपण एकत्र होतोय. Praise the Lord. ठीक आहे, काही कारणास्तव आपल्याला काल एकत्र नाही होता आलं, पण मला अशा आशा आहे की मी मॅसेज टाकला होता की सात ते साडेआठ तुम्ही आपल्या घरी देखील एकत्र बसला असाल. Praise the Lord. उपवास दिवसभर उपवासात, दिवसभर आपल्या आता चोवीस तास प्रार्थना चालू आहे, आपण प्रत्येकाने वेळ वाटून घेतलेला आहे, त्या वेळानुसार आपण प्रार्थना करतो. आपली वैयक्तिक प्रार्थना देखील चालू द्या. या दिवसामध्ये बायबल पठण पण अधिक करा. Praise the Lord. आणि संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी, दुपारी किंवा जे जोपर्यंत तुम्हाला शक्य होत असेल, जेव्हा तुम्ही उपवास सोडता त्यावेळेस काय करा, प्रार्थना करा, दिवसाबद्दल देवाला धन्यवाद द्या, आपल्या मंडळीसाठी प्रार्थना करा. आपल्या दिवसभरात परमेश्वराने तुमच्यामध्ये कुठले बदल केले त्यासाठी देवाला धन्यवाद द्या. ज्या काही गोष्टी चांगल्या झाल्या असतील धन्यवाद द्या. ज्या काही गोष्टी तुमच्या कदाचित काही लोकांना असं वाटत असेल माझे कामं झाले नाही, नाही त्यासाठी धन्यवाद द्या. कारण देव म्हणतो माझ्या संबंधाने तुमच्या मनात, तुमच्या संबंधाने माझ्या मनात ज्या कल्पना आहे त्या तुमच्या हिताच्या व कल्याणाच्या आहेत, अरिष्टाच्या नाहीत. Praise the Lord. अरिष्टाच्या नाहीत प्रियांनो. Praise the Lord. आपल्या संबंधाने त्याच्या योजना, त्याच्या कल्पना त्या आपल्या हिताच्या आहेत, कल्याणाच्या आहेत. Praise the Lord. आपल्याला पाहायला मिळतं या गोष्टीच्याद्वारे परमेश्वर आपल्याला आज सांगत आहे की पहिली गोष्ट म्हणजे दुष् भूक आपल्याला काय करणं गरजेचं, दुष्टतेच्या बेड्या तोडणं गरजेचं आहे. जुवाच्या दोऱ्या सोडाव्या, जुवाच्या दोऱ्या सोडाव्या म्हणजे आपले जुवाच्या दोऱ्या म्हणजे काय की जू जुवाखाली गुंफणं म्हणजे काय, बंधन. Praise the Lord. अनेक वेळा आपल्या जीवनामध्ये असे काही स्वभाव आहेत, प्रेज the Lord, असे असे काही पाप आहे जे आपण वारंवार करतो. Praise the Lord. आपण प्रयत्न करतो त्यापासून सुटण्याचा, पण आपल्याला नाही सुटता येते. तर असं जू, असं जोखड, प्रेज the Lord, आपल्यामधून उपवास जर करणं म्हणजे स्वतःला शुद्ध करणं, शुद्ध करण्याची प्रक्रिया म्हणजे बाहेरून नाही, आतून. Praise the Lord. तर उपवास म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे दुष्टतेच्या बेड्या तोडाव्या. दुसरी दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे जू आपल्या बंधनामध्ये, ज्या बंधनामध्ये आपण आहोत ते बंधनं टाकून देणं. Praise the Lord. ते बंधनं आपण टाकून देणं. आणि या दिवसामध्ये एक बघा ना किती छान गोष्ट झालेली आहे. आपण उपवासामध्ये असल्या कारणाने काही लोकांना असा अनुभव आला असेल, जर खरोखर आपण उपवास प्रार्थना करत असू तर तुम्हाला अनुभव आला असेल, तुम्हाला कुठल्याच गोष्टीला वेळ नाही आहे, कुठल्याच गोष्टीला वेळ नाही आहे. तुम्ही उपवासात असता, प्रार्थना, रात्री झोपायला सुद्धा लगेच आपल्या प्रार्थना आहेत, कोणाच्या साडेबाराला आहे, कोणाची दीडला आहे, कोणाची चारला आहे, कोणाचं तीनला आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला अलाराम लावून बसणं आहे आणि अलार्म लावून बसतायत आणि तुम्ही प्रार्थना करतायत, झोपेला सुद्धा वेळ नाही. आणि त्याच्यानंतर या वेळामध्ये आपले दिवसभराचे काम आहेत, दिवसभराचे कामं झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला आराम पण करणं आहे, प्रार्थना पण करणं आहे, आपलं इतर पण कामं करणं आहे, त्याच्यामुळे वेळ नाही. आणि किती छान आहे या काळामध्ये परमेश्वर काय करत आहे, आपल्याला त्या जुवा खालून सोडवत आहे. जाचलेल्यांना मुक्त करावे. Praise the Lord. जाचलेल्यांना मुक्त करावे. आता आपण प्रार्थना करत आहे, जे लोक बंधनात आहे, जे लोक अडकणात आहे, जे लोक परेशानीमध्ये आहे त्यांना मुक्त करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. या उपवासामध्ये आपल्याला त्या गोष्टी कराव्या करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळे जोखड मोडावे. Praise the Lord. सगळे हट्टी पाप. Praise the Lord. हट्टी पाप कशाला म्हणतो की ज्याच्यापासून आपल्याला मुक्तच होता येत नाही, जोखड आहे ते, जोखड आहे आपल्यासाठी. जू वेगळं आहे, जोखड वेगळं आहे. जू जुवामधून एक वेळेस सुटता येतं, बैलाचं काम झालं की जुवा खालून त्याला सोडून दावणीला बांधतात.
Praise Lord. पण जोखड अशी गोष्ट आहे, ते जोखडावर वजन, वजनावर वजन, वजनावर पडत असतं आणि तो माणूस दबत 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 चाललेला असतो. Praise Lord. म्हणून अशा जोखडासारखे जे पातक जे आहे ते देखील या दिवसामध्ये काय होतात, ब्रेक होतात जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीमध्ये असतो. तो आहे उपवास. Praise Lord. याच प्रभू म्हणतो हाच मला पसंत असा उपवास नव्हे काय? Praise Lord. हाच देवाला पसंत असा उपवास आहे असं देवाचं वचन सांगतं प्रियांनो. हा ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आज आपल्याला समजून घ्यायचा. हा देवाला पसंत असा उपवास आहे. उपवासामध्ये आणखीन काही गोष्टी करा. जर तुम्हाला वाटत आहे तुमच्यामध्ये ती क्षमता आहे तर अजून पुढच्या गोष्टी करा. तू म्हणतो तू आपले अन्न भुकेल्यांस वाटावे, तू लाचारांस व निरा निराश्रितांस आपल्या घरी न्यावे, उघडा दृष्टीस पडल्यास त्याला अन्न वस्त्र द्यावे, तू आपल्या बांधवाला तोंड लपवू नये. हाच तो उपवास नव्हे काय? Praise Lord, praise Lord. हा उपवास आहे प्रियांनो आपल्या जीवनामध्ये. आपल्याला उपवासामध्ये जर आपण कदाचित खात नसू तर आपल्याला दुसऱ्याला खायला देणं आहे. Praise Lord. आपण आपण निराश्रितांना मदत करणं गरजेचं आहे. आपली जितकी ताकद आहे तितकी ताकद लावून आपल्याला इतरांना मदत करणं गरजेचं आहे. आपल्याला जे जे बांधव असतील कदाचित त्यांचं आपलं पटत नसेल पण त्यांच्यापासून आपल्याला तोंड नाही फिरवायचं आहे. Praise Lord. होऊ शकतं अशा गोष्टी. Praise Lord. हे आपल्यात बदल करणं गरजेचं. तुम्हाला माहिती ना, जग बदलायला निघालेल्या व्यक्तीने पहिले स्वतःमध्ये बदल करणं गरजेचं आहे. Praise Lord, praise Lord. आणि तुम्हाला माहिती आहे आपण कोण आहे? आपण जगाची उलथापालथ करणारे लोक आहे असं देवाचं वचन सांगतो. Praise Lord. म्हणून जर जगाची उलथापालथ करायची आहे, या जगाला जर का आपल्याला बदलायचं आहे, प्रेज लॉर्ड, या जगामध्ये जर का आपल्याला ख्रिस्ताचा टेंभा आपल्याला मिरवायचा आहे, तो ख्रिस्ताचा जो पताका जो आहे तो जर उंच करायचा आहे, प्रेज लॉर्ड, तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे? स्वतःत बदल करणं गरजेचं आहे. स्वतःच्या जीवनामध्ये बदल करणं गरजेचं आहे. उपवास प्रार्थनेच्या द्वारेच हे शक्य आहे प्रियांनो. Praise Lord. उपवास आणि प्रार्थना आपल्या जीवनामध्ये खूप गरजेचं आहे. म्हणून प्रभू करो या वचनाच्या द्वारे प्रभू आपल्याला सहाय्य करो आणि उपवास प्रार्थनेमध्ये प्रभू आपल्याला चालव. चला आपण प्रार्थनेत जाऊया. देवबापाच्या नावाला आपण धन्यवाद देऊया. Praise Lord. धन्यवाद, धन्यवाद. ज्याला कोणाला देवाचा आत्मा सुचवत असेल तो या समयाला प्रार्थना करेल आणि मग त्यानंतर आपण आशीर्वाद घेऊया. आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Praise Lord. Yes.